कामगारांच्या शारीरिक, बौद्धिक, सामाजिक व आर्थिक उन्नती करण्याकरिता गेली 36 वर्ष झटणाऱ्या कामगार एकता पॅनलला त्रिवार्षिक निवडणुकीत विरोधकांकडून गैरव्यवहार करत पराजित केले होते. या गैरव्यवहार कामगार एकता पॅनलचे अध्यक्ष राजाराम साळवी यांच्या लक्षात येताच त्यांनी परिवर्तन पॅनलच्या गैरव्यवहाराविरोधात हायकोर्टात धाव घेतली आणि कोर्टासमोर असे 12 पॉईंट मांडले, ज्यामध्ये गैरव्यवहार होत होते, तसे पुरावेही सादर केले. या पुराव्याच्या अनुषंगाने कोर्टाकडून या प्रकरणाची चौकशीचे आदेश देण्यात आले. या चौकशी दरम्यान परिवर्तन पॅनलचा गैरव्यवहार लक्षात आला. या सर्व प्रकरणात परिवर्तन पॅनलला सेंचुरी रेऑन कंपनी व्यवस्थापक सपोर्ट करत असल्याचे दिसून आले. त्यामुळे कोर्टाने परिवर्तन पॅनलला सक्त आदेश दिले आहेत की दर 3 वर्षांनी निवडणूक घेणे हे बंधनकारक असून येत्या 6 महिन्यात निवडणूक घेण्यात यावी आणि तोपर्यंत सेंचुरी रेऑन कंपनी मधील मॅनेजमेंटने आणि अगोदरच्या सभासदांनी कुठल्याही प्रकारे ॲग्रीमेंट किंवा सेटलमेंट कंपनीबरोबर करू नये. त्याप्रमाणे येत्या 25 फेब्रुवारी 2025 रोजी सेंचुरी रेऑन कंपनीमधील युनियनची निवडणूक होणार आहे. गेले 2 वर्ष कॅज्युअल्टीवर काम करणारे कामगारांना परमनंट करण्यात आले नाही, पण कामगार एकताचे पॅनलचे राजाराम साळवी यांनी युनियन असताना कामगारांना एका वर्षामध्ये परमनंट केले जात होते. सध्याची युनियन पॅनलचे प्रतिनिधी चालवतच नव्हते, तर मॅनेजमेंट चालवत होती. आता आम्हाला विश्वास आहे की येत्या निवडणुकीत आमच्याच पॅनलचा भरघोस मताने विजय होईल आणि कामगारांचे प्रश्न सुटतील, असे राजाराम साळवी हे म्हणाले. कोर्टाच्या आदेशामुळे कामगार एकता पॅनलचा विजय झाला आहे, ही सत्याची जीत असल्याचे यावेळी राजाराम साळवी म्हणाले.
सत्याला वाचा फुटते ना, तशी फुटलेली आहे, कारण का लोकांवर एवढे अत्याचार मॅनेजमेंट आणि या लीडर लोकांनी केले होते, त्याचा हा परिणाम आणि म्हणून कोर्टाने आमच्या बाजूने निर्णय दिलेला आहे. कोर्टाचा निर्णय हा मानला पाहिजे असा कोर्टाने देखील त्या ह्याच्यामध्ये लिहिलेला आहे. तर ह्या ह्या विभागातून जे लोक लिडरशिप करत होते या कंपनीमध्ये, त्यांनी कंपनीची तर वाटच लावली आणि कामगारांची पण वाट लावली आणि त्यांना युनियन कशी चालवायची याचं पण नॉलेज नाही, पण तो ही युनियन मॅनेजमेंट चालवत होती असा निदर्शनात आला तेव्हा कोर्टाने निर्णय दिलेला आहे की खरे प्रतिनिधी निवडून जायला पाहिजे आणि कामगारांना न्याय मिळाला.